पिकाचा सुद्धा इन्शुरन्स काढता येतो हे तुम्हाला माहित आहे का? इन्शुरन्स कसा काढायचा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाल्यास भरपाई मिळावी म्हणून सरकारने प्रधानमंत्री फसल बीमा योजना सुरू केली. त्यात अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना क्रॉप इन्शुरन्स ॲपवर रजिस्टर करावं लागेल आणि जर तुम्ही रबी हंगामातील पिकांसाठी रजिस्टर करणार असाल तर तीस नोव्हेंबर ही शेवटची तारीख असेल. यासाठी तुम्हाला bank account number, I F S C code, Aadhaar card number, क्षेत्रफळ, महसूल मंडळ या सर्वांची माहिती असणं गरजेचं आहे. या क्रॉप इन्शुरन्स ॲपच्या मदतीने तुम्ही तुमच्या पिकांच्या नुकसानाची माहिती पीक विमा कंपनीला देऊ शकता, पण ही माहिती कंपनीला बहात्तर तासांच्या आत देणे आवश्यक आहे. अशा प्रकारे तुम्ही क्रॉप इन्शुरन्स ॲपच्या मदतीने घर बसल्या पिकांचा इन्शुरन्स काढू शकता. अधिक माहितीसाठी mahamoney डॉट कॉम या वेबसाईटला आताच व्हिजिट करा आणि सर्च करा क्रॉप इन्शुरन्स ॲप.